व्हसपेठ तालुका जत येथे मोहरम मोठ्या उत्साहात संपन्न. व्हसपेठ तालुका जत येथे सालाबादाप्रमाणे मोहरम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मोहरमच्या सुरुवातीला तेरा जुलै रोजी गावच्या मस्जिदमध्ये पंजेची स्थापना करण्यात आली. मस्जिद परिसर व गा संपूर्ण गावात विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दुसऱ्या दिवशी विजापूर येथून पाणी आणण्यात आले. त्यावेळेस देखील भरपूर प्रमाणात फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गुड्डापूरचे पंजे आणि व्हसपेठचे पंजे यांची भेट व्हसपेठ येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. नंतर व्हसपेठचे पंजे माडग्याळच्या पंज्याची भेट घेण्यासाठी माडग्याळ येथे गेले होते. माडग्याळ येथे व्हसपेठ आणि माडग्याळ पंजांची भेट झाली. आज मोहरमच्या शेवटच्या दिवशी गावातून वाजत गाजत मोहरम पंजे आणि डोल्याचे सांग सांगता झाली. मोहरमच्या पहिल्या दिवसापासून मोहरम उत्सव समितीने मोठ्या उत्साहात दररोज येणाऱ्या भाविक भक्तांसाठी जेवणाचे सोय केल्यामुळे आलेल्या लोकांना याचा भरपूर प्रमाणात लाभ घेण्यात आला.